मर्चंट बँकेच्या वतीने विशाल गणेशाची पूजा. गणेश विसर्जन मिरवणूक चितळे रोडवर मर्चंट बँकेच्या येथे आल्यावर बँकेच्या वतीने बँकेचे संचालक किशोर मुनोत, सी ए किशोर गांधी, कोथिंबीर साहेब, कमलेश भंडारी, सी ए मोहन बरमेचा, बँकेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी नितीन भंडारी यांच्या हस्ते माळीवाडा विशाल गणेशाची पूजा करून स्वागत करण्यात आले. यावेळी विशाल गणेशाचे मुख्य पुजारी महंत संगमनाथजी महाराज, भारत शेळके महाराज, आदित्यनाथ महाराज, अनिल जेवे महाराज, विशाल गणेश मंडळाचे चेअरमॅन अभय आगरकर, पंडितराव खरपुडे, माणिकराव विधाते व विश्वस्त यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित महाराज मंडळी व विश्वस्त यांचा सन्मान यावेळी Ahmednagar merchant cooperative bank Chitale road शाखेत करण्यात आला. कार्यक्रमात चितळे रोड शाखाधिकारी मालिनी जाधव, अधिकारी तेजस तिवारी सह अनिल बोरुडे सांगळे, राहुल गांधी, जितेंद्र सुरपुरिया, कोमल झिंजुर्डे, मनाली कटारिया तसेच नेत्रा केदारी, वैभव मनोत, सागर उगलमुगले, अजय सिसोदिया आदींसह शाखेतील सर्व कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
बँकेच्या चितळे रोड शाखेमध्ये अहिल्यानगर शहराचे ग्रामदैवत विशाल गणेश मंदिराचे महंत श्री योगी संगमनाथजी महाराज यांची उपस्थितीबद्दल त्यांचा सत्कार आपल्या बँकेचे संचालक किशोर भाऊ मुनोत करतील. नाथजींनी स्वीकार करावा. तसेच माळीवाडा पंचमंडळ ट्रस्टचे अध्यक्ष शेळके महाराज यांचा सत्कार, तसेच जेवे महाराज यांचा सत्कार संचालक कमलेशजी भंडारी करतील.
गणपती बाप्पा.
आमच्यासाठी ग्रामदैवत नंतर तुम्हीच ग्रामदैवत. मार्केट यार्डचे ग्रामदैवत तुम्हीच.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.